सोलापूरचे पहिले हुतात्मा शंकर शिवदारे यांचा पुतळा उभारण्याची मागणी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडे वीरशैव व्हिजनने केली.
शंकर शिवदारे हे सोलापूरचे पहिले हुतात्मा असून देखील त्यांचा पुतळा शहरात नाही. त्यांच्या संबंधित कुठलीच माहिती जाहीर स्वरूपात दिसून येत नाही. त्यामुळं त्यांनी ज्या ठिकाणी बलिदान केलं त्या बलिदान चौकातील हुतात्मा स्तंभ इथं त्यांचा पुतळा उभारावा, त्यांच्या हौतात्म्याची माहिती देणारा फलक लावण्यात यावा, त्या प्रसंगाचं भित्तिचित्र त्या ठिकाणी असावं, अशी मागणी वीरशैव व्हिजनच्या वतीनं महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडे करण्यात आली. यामुळं सोलापूरचे पहिले हुतात्मे शंकर शिवदारे यांच्याबद्दलची माहिती सोलापूरकरांना होईल. यामुळं सोलापूरचा धगधगता स्वातंत्र्य संग्राम लोकांसमोर उभा राहील, असं वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले यांनी सांगितलं.
1930ला शंकर शिवदारे यांना ब्रिटिश अधिकाऱ्यांनी गोळ्या घालून मारलं. त्यांनी देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलं. त्यांचा उल्लेख आजपर्यंत कुठेही दिसून येत नाही आहे. तो दिसावा, त्यांच्या लढ्या प्राणा त्यांच्या बलिदानाची माहिती लोकांना कळावी, त्यांच्यापासून प्रेरणा मिळावी आणि सोलापूरचा इतिहास लोकांसमोर यावा या उद्देशानं आम्ही त्या ठिकाणी बलिदान चौकात जे भित्तिशिल्प आहेत त्या ठिकाणी त्याचा उल्लेख करण्यात यावा लिखित स्वरूपात, असंही आम्ही मॅडमना या ठिकाणी सांगितलं. याबाबत मॅडम सकारात्मक दिसून आल्या आणि आम्ही आशा करतो की यापुढील काळात शंकर शिवदारे यांचा पुतळा उभा राहील, अन्यथा त्यांच्या काही स्मृती त्या ठिकाणी जपल्या जातील असा आम्हाला विश्वास वाटतो.
यावेळी राजवर्धन शाळेचे मुख्याध्यापक कृष्णा हिरेमठ, वीरशैव व्हिजनचे सचिव नागेश बडदाळ, सहकार्याध्यक्ष राजेश नीला, युवक आघाडीचे सोमनाथ चौधरी, चेतन लिगाडे, योगेश कापसे, शिवानंद एरटे, महेश बुरकुले, शंकर बंडगर, आकाश आंडगे आदींची उपस्थिती होती.